नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला पुनश्च एकदा आपण एका नवीन सिरीजमध्ये स्वागत करतोय तुमचं, ज्याच्यामध्ये आपण हजार प्रश्न कव्हर करतोय. भाग चार आहे आपला. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का विद्यार्थ्यांनो? चला पहिल्या प्रश्नाकडे वळतोय विद्यार्थ्यांनो. सगळ्यांनी आपली उपस्थिती दिसू द्यायची आहे. चला बरं पटकन पटकन जॉईन व्हा. सरळ सेवेच्या ज्या काही महानगरपालिका आणि तत्सम ज्या काही परीक्षा आहे तर त्या सर्वांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण टार्गेट करत आहोत. तर अर्थसंकल्पावरती महाराष्ट्राच्या आणि केंद्र सरकारच्या बाकी होता, तर नीट लक्षात घ्या. महाराष्ट्र राज्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीसचा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? महिला आणि बालविकास विभागासाठी विशेष करून आरोग्य आरोग्यासाठी किती तरतूद केलेली आहे किंवा काय, फेब्रुवारीचा जर आपण एक एकंदरीत डेटा बघितला विद्यार्थ्यांनो, वेगवेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर त्या अनुषंगाने आपल्याला इथं माहिती घ्यायची आहे आणि तो भाग कव्हर करायचा आहे. चला सगळ्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या विद्यार्थ्यांनो. चला पटकन जॉईन व्हा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? पूजा, आरती, स्नेहल, रोहन, आज लिहिता येत आहे मला, ठीक आहे. त्या दिवशी चला पटकन आपली उपस्थिती दिसू द्या. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प कोणी मांडलेला? Yes, good afternoon Shubhangi, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर लक्षात घ्या, एकूण एकतीस हजार नऊशे सात कोटींची, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं मागे समाज कल्याण आणि याच्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींचाही पण भाग धीरगंभीरपणे आरोप लागलेले होते, तर तोही भाग नीट लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो. तर आपली लाडकी बहीण योजने लाडकी बहीण योजनेमध्ये सुरुवात कधी झालेली आहे, तर याच्या तारखा ज्या आहे लाडकी बहीण योजना, आणि ही योजना आपण कोणाकडून कॉपी केली होती विद्यार्थ्यांनो? मध्य प्रदेश सरकारकडून कॉपी केलेली होती. तर महिलांसाठीच्या वेगवेगळ्या ज्या काही तरतुदी किंवा काय, तर त्या व्यवस्थित रूपात तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न बघा, तुम्हाला थोडासा वेगळ्या स्वरूपाचा असणार आहे. कोणत्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्याची घोषणा केली गेलेली आहे? संगमेश्वर, रत्नागिरी, तुळापूर आणि वेरूळ. प्रत्येकाने उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. बारकाईने आपण एक भाग कव्हर करतोय विद्यार्थ्यांनो, निश्चित स्वरूपामध्ये आपण एक एक क्लिअर करू करूया. जितक्या काही धोरणं आहे. आणि वेद मॅगझिनची जर तुम्हाला लिंक लागली तर काल मी तुम्हाला माहिती आहे की तीनच्या सव्वा तीनच्या गाडीने जायचं होतं, काही तुमच्या प्रश्नांचे अनुत्तरित राहिलेले होते, तर वेद मॅगझिनची जर तुम्हाला लिंक भेटलेली नसेल तर ती पण तुम्हाला क्लिअर करून देऊया.
आलं लक्षात? येस येस नाही चला, येस रोहित, निश्चितच उत्तर द्या. महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्प पंचवीस सव्वीस मध्ये कोणत्या ठिकाणी? तर ते नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, संगमेश्वर. कुठे येतं ते? दोन नद्यांचा संगम आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे काय इथं जन्मस्थळ आणि समाधीस्थळामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. मी पुनश्च एकदा सांगतोय, जन्मस्थळ आणि याच्यामध्ये आणि अर्थसंकल्पामध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टींचा जर संकल्प बघितला, आलं लक्षात, तर आपण तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचा भाग बघितला असेल. टी आर टी I नावाची संस्था ट्रायबल कम्युनिटीसाठी किंवा ट्रायबल विद्यार्थ्यांसाठी काम करते. सारथी नावाची संस्था मराठा आणि मराठा कुणबी विद्यार्थ्यांसाठी काम करते, बरोबर. त्यानंतर बार्टी नावाची संस्था विद्यार्थ्यांनो कशासाठी काम करते? शेड्यूल कास्टचे विद्यार्थी जे असतात किंवा त्यांच्यासाठी, अगदी बरोबर. त्याच्यानंतर आर टी अण्णासाहेब अण्णाभाऊ साठे यांच्या शेड्यूल कास्टमधील मातंग समाजासाठी आर टी नावाची संस्था काम करते. ऐकलंय का तुम्ही हे? हे ऐकलं असेल तुम्ही सगळं. T R T I, Sarathi, BARTI, Mahajyoti ऐकलं असेल, महाज्योती पण ऐकलं असेल, ओबीसी प्रवर्गासाठी काम करतं, ऐकलंय ना विद्यार्थ्यांनो? मग तसं मला एक म्हणायचं आहे, महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये काही विशिष्ट स्वरूपाचे, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये काही विशिष्ट समाजाची काही महामंडळं घोषित केलेली आहे. ऐकलेले का तुम्ही सर्वांनी हे? T R T I, Sarathi, BARTI, R T आणि महाज्योती ऐकलेलं आहे. तर त्याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या समाजाची वेगवेगळी महामंडळं विचारले जाऊ शकतात. तो घटक माझ्याकडून राहिला होता सांगायचा, बरोबर? ओके, तर नीट लक्षात घ्या. तर आपण त्याच्यात काही महत्वाचे जे नावं आहे ते आपण रिव्हाइज करून घेऊया. मला सांगा, वारकरी म्हणजे समाज, वारकरी हा संप्रदाय आहे. वारकरी संप्रदायासाठी महाराष्ट्र सरकारकडून कोणत्या महामंडळाची घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्याचं मुख्यालय कुठे आहे विद्यार्थ्यांनो, ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. येस रोहित, तिकडे लक्ष द्या आता. वारकरी संप्रदायासाठी, बरोबर, वारकरी संप्रदायासाठी महाराष्ट्र सरकारकडून चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये कोणत्या महामंडळाची घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? प्रत्येकाने उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या, जेणेकरून परिपूर्ण आपण भाग कव्हर करणार आहोत. Is that clear? Pandharpur, पण त्याचं नाव काय आहे? मुख्यमंत्री वारकरी महामंडळ. लक्षात घ्या, मुख्यमंत्री वारकरी महामंडळ पंढरपूरमध्ये त्याचं काय विद्यार्थ्यांनो मुख्यालय असणार आहे त्याचं पंढरपुरामध्ये. सगळ्यात महत्वाचं पंढरपूर म्हटलं तर चंद्रभागा आणि भीमा एकच आहे. भीमा नदी ही मुख्यत्वे चंद्रकोरी सारखा आकार घेते, म्हणून त्या ठिकाणी आपण काय म्हणतो तिला चंद्रभागा या नावाने ओळखलं जातं. बरं, बाकीचे विद्यार्थी आपले नेहमीचे विद्यार्थी आपली उपस्थिती दिसू द्या, चला पटकन. <laughs> आलं का लक्षात? मग तसं शिंपी समाजासाठी कोणतं आहे तर आपल्याला त्याच्यावरून अंदाज लावता येतो, संत नामदेव महाराज विकास महामंडळ. सोनार समाजासाठी आपण जर म्हटलं संत नरहरी महाराज विकास महामंडळ. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ, पुण्यामध्ये त्याचं मुख्यालय असणार आहे. अशा भरपूर महामंडळ समाजासाठी घोषणा केली गेलेली आहे, ते एकदा उपस्थिती दिसू द्या. आलं लक्षात? परफेक्ट. जाऊया पुढे. आता बघा, महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्प कोणत्या राज्यातील पानिपत येथे स्मारक उभारण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? प्रत्येकाने उपस्थिती दिसू द्या. आपले नेहमीचे विद्यार्थी इकडे दिसताय सर्वजण, विकास, पूजा, आरती, निलिमा, प्रणिता, वैष्णवी, अक्षता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प पंचवीस सव्वीस मध्ये कोणत्या राज्यातील पानिपत येथे स्मारक उभारण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? हरियाणा. पानिपत म्हटलं तर हरियाणा. आता मी तुम्हाला एक वेगळा प्रश्न, काल हिस्ट्रीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण म्हटलं होतं बरोबर? अरे इकडं उपस्थिती दिसू द्या, आवाज का नाही येते तुमचा? तर मला सांगा, जर तुम्ही इकडं म्हटलं काय, पहिलं पानिपतचं युद्ध कधी झालेलं आहे, दुसरं पानिपतचं युद्ध कधी झालेलं आहे आणि तिसरं पानिपतचं युद्ध कधी झालेलं आहे, सांगता येईल का? परफेक्ट. वर्ष जरी सांगितलं तरी महत्वाचं आहे. तर पहिलं कोणामध्ये झालं होतं? बाबर आणि याच्यामध्ये, दुसरं हेमू आणि अकबरामध्ये झालं होतं, तिसरं मोहम्मद अब्दाली आणि मराठ्यांमध्ये झालेलं होतं. तर त्या तारखा आणि वर्ष बऱ्याच जण अचूक वेध करताय, व्यवस्थितपणे क्लिअर करताय, परफेक्ट आहे. एक एक स्कीम आणि एक एक भाग कुठेही मिस आउट करू नका, टार्गेटेड पद्धतीने पूर्ण भाग कव्हर करा. लक्षात येते का प्रत्येकाला? चला झालं का? तिन्ही तिन्ही पण फॅक्ट नीट लक्षात ठेवा. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे विद्यार्थ्यांनो. मार्क कार्नी यांची निवडणुका झाल्या त्या मे मध्ये. याच्या आधी बेल्जियम, आयर्लंड यांचा सगळ्यांचा आपण उल्लेख केलेला आहे, तर निश्चितच उल्लेख करा आणि व्यवस्थितपणे उत्तर द्या. चला पटकन उत्तर द्या. मार्क कार्नी यांच्या कोणत्या यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधान पंतप्रधान आणि राष्ट्रपती याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका, फोकस करा पूर्णपणे.
निलिमा, निकिता, इकडं आपले शीतल कुमार, रोहित. हजार प्रश्नांची पूर्ण सिरीज आपली कंटिन्यू करूया आपण. तर याचं उत्तर नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, कॅनडा. कॅनडामध्ये याच्या अगोदरचे जे पंतप्रधान होते आपल्या भारताच्या विरोधात, म्हणजे आपण जसं म्हणतो ना खलिस्तानी, तर त्याचा बराचसा भाग हे घेतला गेला गेला होता, बरोबर. आपण त्या दिवशी पण आपण बघितलं, राज्य पक्षी बघितला, राज्य प्राणी बघितला, राज्य मासा बघितला आपण. कमेंट बॉक्समध्ये सांगा मला आपल्या महाराष्ट्राचा राज्य मासा कोणता आहे. आणि महाराष्ट्र सरकारने विद्यार्थ्यांनो मे अठराला एक घोषणा केली होती, समुद्री घोडा, त्याला सी हॉर्स म्हणतो आपण, सी हॉर्स या समुद्री पाण्या प्राण्याचं संशोधन केलं जावं किंवा जतन केलं जावं, तर महाराष्ट्रातील कोणत्या समुद्रकिनाऱ्याच्या महाराष्ट्रातील कोणत्या समुद्रकिनाऱ्याच्या जिल्ह्यावरती सी हॉर्स संवर्धन प्रजनन प्रकल्प, नीट लक्षात घ्या, संवर्धन प्रजनन प्रकल्प, त्याचं नाव नीट लक्षात घ्या, संवर्धन प्रजनन प्रकल्प चालू केला जाणार आहे. तर त्या जिल्ह्याचं नाव मला तुम्ही सांगायचं आहे. येस, प्रत्येकाने उल्लेख कमेंट. डॉल्फिन हा राष्ट्रीय, अगदी बरोबर. सी हॉर्स हा सिंधुदुर्गमध्ये उभा केला जाणार आहे. सिंधुदुर्गमध्ये दोन किना किनाऱ्या लगत असणारे दोन गावं आहे, ते म्हणजे आचरा आणि मीठ मुंबरी. आचरा आणि मीठ मुंबरी, मीठ मुंबरी नीट लक्षात ठेवा, दोन्ही तुम्हाला नीट लक्षात राहतील. लक्षात येतंय प्रत्येकाला? लगेच नोट डाऊन करून घ्या, जेणेकरून तुम्ही व्यवस्थितपणे क्लिअर करू शकतात सिंधुदुर्गमध्ये. आता तो एक उतरता क्रम नीट मला सांगा की जे मी तुम्हाला म्हटलंय की तुमचं हिस्ट्री किंवा सायन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला रिव्हिजन करून देईल, तर मला सांगा महाराष्ट्रामध्ये आता सातशे वीस नाही तर आठशेच्या वरती समुद्रकिनारा झालेला आहे आपला, तर मला उतरता क्रम सांगा महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील समुद्रकिनाऱ्यावरती जे काही जिल्हे आहे तर त्या जिल्ह्यांचा उतरता क्रम सांगा की ज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे, ते मला सांगायचं आहे. ज्याला सर्वाधिक जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे, प्रत्येकाने उत्तर द्या. आणि आपण एमपीएससी कंबाईनच्या पॉईंट ऑफ व्ह्यू विद्यार्थ्यांना आपण एक पंचावन्न रुपयामध्ये पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयाची बॅच लॉन्च केलेली आहे, फक्त पंचावन्न रुपयामध्ये. सप्तर्षी हे तिचं नाव आहे, तर तुम्ही जोडले जाऊ शकतात त्या बॅचवरती. काही अडचण येत असेल तर शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकतात. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न, नीट लक्षात घ्या. रत्ना राय, रत्ना राय किंवा रत्ना रॉय असं म्हणायचं. सिंधुबाईला घेऊन कुठे गेल्या? मुंबईला गेल्या.
आणि मग तिथून पालघरला त्या परत त्यांचं काही बिनसलं आणि पालघरला येऊन ठाण्याला परत आली. आपली रत्नाराय आहे आपली कुठली? ठाण्याची किंवा मुंबईची समजा, आणि सिंधुबाई आहे पालघरची, असं लक्षात घ्या. तर रत्नागिरी सर्वाधिक जास्त आहे, रायगड आहे, नंतर सिंधुदुर्ग उतरता क्रम आहे. हा हा आहे तुमचा उतरता क्रम विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जास्तीत जास्त लक्षात राहतील. आणि तुमच्या उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये व्यवस्थितरित्या शीतल कुमार यांच्याकडून परफेक्ट येत आहे. आलं लक्षात? आता आपण जनगणनेच्या संदर्भात सुद्धा उल्लेख करत असतो विद्यार्थ्यांनो, बरोबर? तर जनगणनेमध्ये आपण नेहमी म्हणत असतो का तुमचं याचा उल्लेख बघितला, पहिली डिजिटल जनगणना किंवा आपली ही इकडची जनगणना आणि पशु जनगणना. दोन हजार चोवीस मध्ये पशुसंवर्धन सांख्यिकी अहवालानुसार पशुगणना जाहीर करण्यात आलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर तो भाग नीट माहिती असायला पाहिजे. पुढे चला, किती आरोग्य क्षेत्रासाठी आपण आता डीएमईआर साठी किंवा बाकीच्या घटकांसाठी करत असतो, बरोबर? तर नीट लक्षात घ्या, आरोग्य क्षेत्रासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे, सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आणि जे काही एमपीएससी कंबाईनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा महत्वाचा भाग असतो. आलं लक्षात? चला चला विद्यार्थ्यांनो, छोटे छोटे फॅक्ट्स आणि बरीचशी उजळणी आपल्याला सगळ्यांना माहीत असायला पाहिजे. तर एकंदरीत आकडा जर बघितला आपण विद्यार्थ्यांनो तर तो आकडा आहे तीन हजार आठशे सत्तावीस कोटी, तीन हजार आठशे सत्तावीस कोटी. महत्वाचं नीट लक्षात ठेवा. येस शीतल कुमार, तुमचं परफेक्ट उत्तर येत आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. महाराष्ट्र सरकार रस्ते विकासासाठी कोणाची मदत घेणार आहे? महत्वाचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय संस्था आहे, तर त्याच्यात तीन तीन संघटना येत आहे तुमच्या समोर, International Monetary Fund, World Bank, आशियाई डेव्हलपमेंट बँक. तर निश्चितच सगळ्यांनी उत्तर व्यवस्थितरित्या क्लिअर करायचे. पर्यावरणाचे दिवस किंवा विज्ञानाचे दिवस किंवा काय तत्सम घटक तुम्हाला माहीत असायला पाहिजे. चला पटकन सगळ्यांनी उत्तर कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करायचा आहे. उत्तर पटापट पटापट टाका. आणि वेद मॅगझिनची जर तुम्हाला हे लागत असेल त्याची लिंक आपल्याकडे मागू शकतात तुम्ही. तर आशियाई डेव्हलपमेंट बँक हे तुमचं अचूक उत्तर येतं विद्यार्थ्यांनो, परफेक्ट.
आशियाई डेव्हलपमेंट बँक हे तुमचं अचूक उत्तर आहे. आलं लक्षात? तर निश्चितच आशियामध्ये डॉमिनन्स आहे. आणि तुम्हाला हे पण माहीत असायला पाहिजे, महाराष्ट्र राज्याचा, सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या, महाराष्ट्र राज्याचा आपण जर बघितलं, कधी कधी विचारलं जातं साखर उत्पादनामध्ये महाराष्ट्र कोणत्या स्थानावरती आहे, मांस उत्पादनामध्ये कोणत्या स्थानावरती आहे, दुग्ध उत्पादनामध्ये कोणत्या स्थानावरती आहे आणि अंडी उत्पादनामध्ये कोणत्या स्थानावरती आहे. तर पशुसंवर्धन सांख्यिकी अहवाल दोन हजार चोवीस, नीट लक्षात घ्या, पशुसंवर्धन सांख्यिकी अहवाल दोन हजार चोवीस नुसार जर आपण बघितलं महाराष्ट्र कोणत्या स्थानावरती आहे, महाराष्ट्राची रँकिंग तीन याच्यामध्ये लिहून घ्या. मांस उत्पादनामध्ये एकूण राज्यांमध्ये महाराष्ट्र कोणत्याच्यावरती आहे, अंडी उत्पादनामध्ये महाराष्ट्र कोणत्या स्थानावरती आहे, आलं लक्षात? आणि तिसरं नीट लक्षात घ्या, तिसरं दूध उत्पादनामध्ये महाराष्ट्र कोणत्या स्थानावरती आहे, दूध उत्पादनामध्ये एकूण सगळ्या कॅटेगरीमध्ये जर आपण बघितलं अठ्ठावीस राज्यांमध्ये तुम्हाला ही रँकिंग खूप महत्वाची ठरते विद्यार्थ्यांनो. ज्ञानेश्वरी, रोहित, इकडं पूजा, उत्तर येत आहे का? ॲटलिस्ट कमेंट बॉक्समध्ये तशी उपस्थिती दिसू द्या, हो किंवा नाही. आलं लक्षात? मांस उत्पादनामध्ये अकरा पॉईंट तीन टक्केवारीसह राज्य तिसऱ्या क्रमांकावरती आहे. नीट लक्षात घ्या, मांस उत्पादनामध्ये अकरा पॉईंट तीन टक्केवारीसह आपलं राज्य तिसऱ्या स्थानावरती आहे. लगेच नोट डाऊन करून घ्या जेणेकरून तुमच्या नीट लक्षात राहील. अंडी उत्पादनामध्ये जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो पाच पॉईंट पाच उत्पादनासह सातव्या स्थानावरती आहे. पाच पॉईंट पाच टक्क्याच्या स्थानासह सातव्या स्थानावरती आपल्या राज्याचा क्रम आहे. आणि दूध उत्पादनामध्ये बघा गुजरात तर ऑब्व्हियसली सगळ्यात वरती राहणार आहे, सहा पॉईंट सात टक्केवारीनुसार पाचव्या स्थानावरती. कोणतं? महाराष्ट्र. पटकन नोट डाऊन करून घ्या, कारण की हा बारकावा आपल्याला असा वाढतच जातोय, जेणेकरून आपण बारकाव्याने नीट टिपून घेतो विद्यार्थ्यांनो तो घटक. आता याच्या पुढचे सर्व प्रश्न आपण रॅपिड फायर पद्धतीने घेणार आहे, नीट लक्षात ठेवा. खेळ, पुरस्कार, चर्चेतील व्यक्तिमत्व, निधन वार्ता बऱ्याचशा विचारल्या जात असतात परीक्षांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, तर ते जास्तीत जास्त टार्गेट पॉईंट ऑफ व्ह्यूने करत चालायचं आपल्याला. Is that clear? चला पुढे जाऊया मग. आता महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये हातमाग विणकरांसाठी कोणत्या ठिकाणी अर्बन हट केंद्राची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? प्रत्येकाने उत्तर द्यायचे विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती, नागपूर, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती येतोय. आपल्या मालेगावला हे नाही का असतात हँड हँडीक्राफ्ट, हँड हँडक्राफ्ट पुण्यामध्ये म्हणताय, तर नीट लक्षात घ्या, नागपूरमध्ये येतंय हे.
आलं लक्षात? इचलकरंजी, इचलकरंजीचा उल्लेख केलाय का सागर? बऱ्यापैकी आपण तीच माहिती घेतोय. एक्स्ट्रा माहिती घेतली तर तुमचं तुम्हाला जीएसटी लागणार आहे का? म्हणजे टीचर जर काहीतरी महत्वाची माहिती देत असेल तर विद्यार्थी म्हणता फक्त प्रश्न उत्तरे घ्या, चालतंय, काय हरकत नाहीये. पुढे बिमस्टेक युथ समिट कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आलेली आहे? आणि दोन हजार चोवीसचा नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? त्याच्यासोबत निश्चितच आपण नवीन माहिती घेऊया, टार्गेट करूया. आणि दोन हजार तेवीसचा कोणाला जाहीर झालेला आहे? अशोक सराफ. तेवीसचा अशोक सराफ यांना आणि चोवीसचा राम सुतार यांना. चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार नीट लक्षात घ्या, महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे विद्यार्थ्यांनो? राम सुतार यांना. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो गुजरात, सी, परफेक्ट. पुढे महाराष्ट्र राज्य अर्थसंकल्पात अडीचशे एकर क्षेत्रावर इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा करण्यात आली आहे. तर हे इनोव्हेशन सेंटर कोणत्या कोणत्या जिल्ह्यात असणार आहे? नाशिक, भिवंडी, नवी मुंबई, ठाणे. आणि नैना नावाचं शहर ऐकलंय का विद्यार्थ्यांनो तुम्ही? नैना, नैना नावाचं शहर नवी मुंबईमध्ये, म्हणजे नवी मुंबईच्या शेजारी, म्हणजे नवीन नवीन जे काय आहे रायगडचा काही भाग असेल किंवा काय, नीट लक्षात घ्या, Navi Mumbai airport inter intercepted notified area, Naina नावाचं शहर उभं केलं जात आहे. म्हणजे पंचवीस किलोमीटरचे एअरपोर्ट लक्षात घ्या, जिथं नवीन नवी मुंबई एअरपोर्ट आहे त्याच्या आजूबाजूला पंचवीस किलोमीटरच्या याच्यामध्ये नैना नावाचं शहर उभं केलं जात आहे. तर ते नीट लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्ही तो भाग नीट लक्षात ठेवाल. तर हे नवी मुंबईशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढे उत्तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन, आपण ऑलरेडी याचं उत्तर बघितलं, हिमाचल प्रदेश, हा तसाच्या तसा घेतलेला होता. हा प्रश्न तुमचा चेंज होतोय आता इथं. याचं उत्तर बेल्जियम, बार्ड डी वेवर. मी काल पण ठेवलेलं होतं, तर मी तुम्हाला पहिले तिकडचं जे सांगितलं होतं पोलंड आणि बेल्जियम, पंतप्रधान राष्ट्रपती कसे बदलतात, कशा स्वरूपातील घटक आहे ते तुम्हाला इथं सॅम्पल म्हणून मी सांगतोय. पुढे आयफा अवॉर्ड सोहळ्यात कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे? छावा, लापता लेडीज, पंचायत आणि केसरी. आणि छावा मूवी बघून तुम्ही बघितलंच असेल की कशा स्वरूपातील रोंगटे किंवा एक उत्साही प्रेरणा उभी राहिलेली होती विद्यार्थ्यांनो, बरोबर आहे का नाही? तर लापता लेडीज हे तुमचं अचूक उत्तर येत आहे, परफेक्ट. पुढे शिवाजी महाराजांचं स्मारक उभर उभारण्याची घोषणा केंद्र सरकार राज्य सरकारकडून कोणाकडे करण्यात आलेली आहे?
चला पुढचा प्रश्न, अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस, कारण की केंद्र सरकारचा अर्थसंकल्प आणि राज्य सरकारचा अर्थसंकल्प प्रत्येकाला माहीत असायला पाहिजे. तर हे आग्रामध्ये, बरोबर. आणि आपण हे पण बघितलं होतं, औरंग औरंग्याच्या हातावरती तुरी देऊन छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या किल्ल्यावरून निघालेले होते. तर हा दिन काय म्हणून साजरा केला जातो, कोणत्या तारखेला? शिवचातुर्य. आ आ लक्षात घ्या, शिवचातुर्य दिवस म्हणून तो साजरा केला जातो. गेलं रे आपला प्रश्न, दोनच मिनिटं हा घेऊया. नीट बघा, पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांना तुमच्या स्क्रीनवरती. बॅरिस्टर शेषराव वानखेडे म्हणजे वानखेडे स्टेडियम ज्यांच्या नावाने, यांच्यानंतर सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम कोणाच्या नावावरती आता? अजित पवार. निश्चितच. का कोणास ठाऊक, उपमुख्यमंत्रीपद आणि अजित दादा यांचा एकदम घनिष्ठ नातं आहे, बरोबर. हा डबल आहे, वेगळं रेकॉर्ड आहे त्यांच्या नावावरती. चला काय हरकत नाही विद्यार्थ्यांना, आलं का लक्षात? हा उपमुख्यमंत्री म्हणून फिक्स आपले राहणार आहे ते. तर महाराष्ट्रात कोणता दिवस अभिजात मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे? हा चला, अजित दादा आणि उपमुख्यमंत्री ज्या प्रकारे त्यांनी एका I P S घोषणा झाली, हा बरोबर, तुम्ही ऐकलं असेल अजित दादांनी एका I P S अधिकाऱ्याला फोनवरती झापलेलं. अजित दादाच्या मनात नसतं, तुम्ही ऐकलेलं असेल तर. येस, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला घोषणा झालेली आहे. तर मला सांगा विद्यार्थ्यांनो, अजून किती भाषांना आणि एकूण अभिजात भाषा किती झालेल्या आहे? एकूण अभिजात भाषा किती झालेल्या आहे? अभिजात भाषा किती आहे? आणि इंग्रजीमध्ये काय म्हणाल अभिजात शब्दाला? काय म्हणाल? क्लासिकल लँग्वेज म्हणाल. काय म्हणाल? Classical language. आता इथं आणखीन एक प्रश्न पडतो विद्यार्थ्यांनो, काय पडतो की या शेड्यूल नंबर किती आठ मध्ये किती किती शेड्यूल लँग्वेज आहे? बावीस आहे. जेव्हा संविधान स्वीकारण्यात आलं त्यावेळेस किती होत्या? चौदा. तर चौदाच्या पुढे अकरा कशा झाल्या, पुढे सोळा कशा झाल्या, बावीस कशा झाल्या, तर त्याच्या राज्यघटना दुरुस्त्या नीट माहिती असायला पाहिजे प्रत्येकाला. आलं लक्षात?
पुढे भारताचे पंतप्रधान यांनी ग्लोबल साऊथ अर्थात विकसनशील देशांची नवा दृष्टिकोन महासागराची घोषणा मॉरिशस येथून केलेली आहे. नीट लक्षात ठेवा बरं का, हा भाग सगळ्यांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने महत्वाचा आहे, अजिबात कंटाळा करू नका. ठीक आहे. आणि शेवटचा प्रश्न, केंद्र सरकारने जलजीवन मिशनची मुदत किती वर्षापर्यंत वाढवलेली आहे? मुद्दामून रिपीट करतोय हा प्रश्न, महत्वाचा भाग आहे विद्यार्थ्यांनो. सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस, अठ्ठावीस जे रिपीट होण्यासारखे प्रश्न आहे ते मी रिपीट घेतोय, तुमच्या याच्यात नीट स्वरूपामध्ये ते लक्षात राहिले पाहिजे. तर बघूया, हा अजून ते पूर्ण टार्गेट अचीव करायचं बाकी आहे, तेवढं पाच करोड लोकांना पाणी पोहोचवायचं दोन हजार अठ्ठावीस. ठीक आहे. तर हा एकंदरीत होता विद्यार्थ्यांनो तुमचा भाग, आला लक्षात? बाकीचे आपले इकडचे विद्यार्थी प्रॉपर पद्धतीने तयारी करताय तर त्याच पद्धतीने तयारी राहू द्या आणि प्रिपरेशनला गती द्या. बाकीचा फास्ट ट्रॅक असाच वीस पंचवीस मिनिटाच्या घेत राहूया. अजून काही महत्त्वाचा मेसेज देत तो तो देत राहील. आणि मी टेक यांना सांगतो की महाराष्ट्राची आपली जी पी डी एफ आहे आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती शेअर करा. ठीक आहे. काही सजेशन असतील तर नक्की कळवा आपल्या. ठीक आहे, चलो. तर विद्यार्थ्यांनो तुमच्यासाठी मी आणखीन एक महत्वाचं आहे, हा नीट बघा. तर पुणे ठाण्यामध्ये तुमच्यासाठी जॉब फेअर जाहीर झालेला आहे बरं का. ठाण्यामध्ये जॉब फेअर नऊ सप्टेंबरला विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ठाण्यामध्ये. त्याच्या संदर्भात काही महत्त्वाच्या बाब लागत असतील तर नीट लक्षात घ्या. ठाण्यामध्ये जॉब फेअर जे विद्यार्थी आपल्या ऑनलाईन स्वरूपात बघताय त्यांच्यासाठी ठाण्यामध्ये जॉब फेअर घोषित झालेला आहे. तर नऊ सप्टेंबरपासून तो म्हणजे उद्यापासून उद्यापासून जॉईन होतोय. तर तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला मेसेज करा, त्याचा पत्ता वगैरे मी तुम्हाला पाठवून देईल. तर संपर्क करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. तर प्रत्येकाने लिहून घ्यावं. तर तुम्हाला जर काही अडचण येत असेल किंवा काय तर लिहून घ्या नंबर शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. तसं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि आपल्या कम्युनिटीमध्ये पण त्याच्या संदर्भात उल्लेख करण्यात आलेला आहे. So stay tuned with me as usual, take care. परत एक नवीन माहितीसोबत नवीन.